नमस्कार. येत्या काही दिवसामध्ये ग्रहण आहे, तर बऱ्याच वेळा गर्भिणी स्त्रियांच्याकडून हमखास विचारला जाणारा प्रश्न असतो की ग्रहण प्रेग्नन्सीमध्ये पाळायचं का? ग्रहण पाळलं नसल्यामुळे गर्भावर काय विपरीत परिणाम वगैरे होणार तर नाही ना? तर हा आता बऱ्याच वेळा प्रश्न असे गर्भिणी स्त्रियांच्याकडून किंवा त्यांच्या नातेवाईकांच्याकडून वगैरे विचारले जातात. तर आपण आजचा विषय बघणार आहोत तो म्हणजे गर्भिणी स्त्रियांनी ग्रहण पाळावे का? हा विषय बघत असताना आपण ग्रहण म्हणजे काय, त्याशिवाय ग्रहणाविषयी इतके गैरसमज समाजात का पसरलेले आहेत, ग्रहणाच्या विषयी कोणकोणते गैरसमज असतात, अशा चालीरीती पडण्यामागे कारणे काय असावीत, या गोष्टींना काही वैज्ञानिक आधार आहे काय, ग्रहण पाळल्यामुळे किंवा न पाळल्यामुळे गर्भिणी किंवा गर्भाला काय अपाय होऊ शकतो का, हे सगळं बघणारच आहे. याच्याशिवाय आय आपलं जे मूळ शास्त्र आहे, जे आयुर्वेद शास्त्र, हे ग्रहणाविषयी नेमकं काय सांगतं, म्हणजे ग्रहण पाळावं असं सांगतं की पाळू नये असं सांगतं, या सगळ्या गोष्टींचा आपण या व्हिडिओमधून उहापोह करणार आहोत. तर आपला पहिला मुद्दा म्हणजे ग्रहण म्हणजे काय. आता ग्रहण म्हणजे काय हे आपल्याला सगळ्यांना शाळेमध्ये शिकवलेलं असतं. जेव्हा सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र येतो आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडते त्यावेळी त्याला सूर्यग्रहण असे म्हणतात. आणि ज्यावेळी चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये पृथ्वी येते आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते त्यावेळी त्याला चंद्रग्रहण असे म्हणतात. असे म्हणजे ह्याला थोडक्यात बघायचं झालं तर हा ग्रहण हा एक ऊन सावलीचा खेळ किंवा सावलीचा खेळ म्हणू शकतो आपण त्याला. हे आता आपण ग्रहण म्हणजे काय बघितलं. त्याच्या पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रहणाविषयी इतके गैरसमज समाजामध्ये का पसरलेले आहेत. तर मग अशीच बघितलं आपण, ग्रहण म्हणजे जर फक्त सावल्यांचाच खेळ असेल तर त्याच्याविषयी एवढे गैरसमज का पडले म्हणजे समाजात आहेत. तर यातली वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी म्हणजे जे सूर्यग्रहण होते हे अमावस्येच्या दिवशी होते, तर चंद्रग्रहण आहे हे पौर्णिमेच्या दिवशी होते. या दोन्ही देखील तिथी म्हणजे पौ पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोन्ही देखील स्थितीविषयी आपल्या समाजात फार पूर्वीपासून एक भीती राहिलेली आहे. त्याशिवाय सूर्यग्रहण हे अमावास्याला होतं. अमावास्या ही बरीच अशुभ अशी बऱ्याच काळापासून मानली जात असते. त्यामुळं ह्या ग्रहणाविषयी खूप बऱ्यापैकी एक थोडी भीती समाजामध्ये पहिल्यापासून आहे. त्याशिवाय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ग्रहणाच्या वेळी किंवा टिपिकल ज्यावेळी सूर्यग्रहण म्हणतो त्यावेळी सूर्यग्रहणाच्या वेळी राहू आणि केतू हे दोन राक्षस सूर्याला खातात किंवा गिळतात असं समजलं जातं. आणि या काळात इतर राक्षसांचा प्रभाव जास्त असतो आपल्या वातावरणात असं म्हणजे मानलं जातं आणि त्याच्यामुळं ग्रहणाविषयी बरीच भीती समाजामध्ये पसरलेली आहे आणि ह्या सम भीतीमुळेच बरेच गैरसमज आहेत हे समाजामध्ये पसरले आहेत. आता हे बघितलं की नेमकं ग्रहणाच्या वेळी गैरसमज पसरण्याचे नेमकं म्हणजे कारण काय? आता असे कोणते कोणते गैरसमज असतात की ग्रहणाच्या वेळी काय काय करावं, हे टिपिकल जास्तीत जास्त गैरसमज आहेत हे गर्भिणी स्त्रियांच्या बाबतीत असतात. त्यामुळे आता आपण मुख्यतः बघूया की गर्भिणी स्त्रियांच्या विषयी असे काय काय नियम सांगितलेले आहेत आपण याच्यामध्ये. तर पहिलं सांगतात की ग्रहण काळात गर्भिणी स्त्रीने घराबाहेर पडू नये. त्याशिवाय सांगितलं तर गर्भिणी स्त्रीने ग्रहण बघू नये, ग्रहण काळात काही खाऊ पिऊ नये, ग्रहण काळात अन्न शिजवू नये किंवा शिजवलेले अन्न खाऊ नये, ग्रहण काळात गर्भिणीने झोपू नये किंवा आडवे पडू नये, ग्रहणापूर्वी किंवा ग्रहणानंतर गर्भिणीने आंघोळ करावी, ग्रहण काळात नखे कापू नयेत किंवा काही चिरण्याचे अथवा कापण्याचे काम करू नये, ग्रहण काळात सुईमध्ये धागा ओवू नये अथवा सुई धाग्याने काही शिवू नये, ग्रहण काळात गाठ मारू नये, कापड पिळू नये, आळस देऊ नये इत्यादी इत्यादी असे बरेचसे गैरसमज फार पूर्वीच्या काळापासून आपल्याकडे प्रचलित आहेत. आता हे आता आपण बघितले की गैरसमज काय काय आहेत, पण हे गैरसमज असण्याचे मागं नेमके कारणं काय आहेत, त्यावेळीचा परिस्थितीनुसार ती कारणं कशी योग्य होती आणि आत्ताच्या परिस्थितीत ती वैज्ञानिक दृष्टीवर तेवढी म्हणजे सिद्ध होतात का, किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन ह्या कारणांचे कसं बघावं, हां, तर हे आपण आता एक एक कारण घेऊन त्याचा उहापोह करूया. तर पहिलं कारण सांगितलं की प्रेग्नन्सीमध्ये गर्भिणी स्त्रीने घराबाहेर पडू नये. तर आपल्याला माहीत आहे की बऱ्याच वेळा ग्रहण येतं, त्याच वेळा बऱ्याच वेळा कंकण आकृती ग्रहण असतं, त्यावेळी तर पूर्ण बऱ्यापैकी अंधार होतो बाहेर आणि अशा वेळी काय होतं की गर्भिणी कुठेतरी पडण्याची किंवा तिचा तोल जाण्याची शक्यता असते, पाय निसटण्याची शक्यता असते अशा अंधाऱ्या वातावरणामध्ये. आणि ते थोडंसं काळजी म्हणून त्यावेळी सांगितलेलं होतं की घराबाहेर पडू नये असं सांगितलं होतं. पण आत्ताचा प्रत्येक वेळी असं काही कंपल्सरी पडू नये अशातला काही भाग नाही. आता आपण बऱ्याच वेळा बघतो आत्ता एवढा प्रॉब्लेम येत नाही, रस्ते वगैरे चांगले आहेत, त्यामुळं घराबाहेर पडायला इतका सुद्धा प्रॉब्लेम नाही. आता बऱ्याचशा स्त्रिया, गर्भिणी स्त्रिया जॉब करत असतात, तर जॉब करणाऱ्या स्त्रिया आणि घ अजिबातच घराबाहेर पडू नये ग्रहणाच्या वेळी असं काही नाही, त्यांना जॉबचं वगैरे त्यांचं रेग्युलर आहे वगैरे हे करायला काही हरकत नसतं. हां, आता हा दुसरा समज आहे तो म्हणजे ग्रहण काळात गर्भिणीने ग्रहण बघू नये.
तर हा समज हा योग्यच आहे. ग्रहण ग्रहण बघू नये म्हणजे आत्ता म्हणजे नासाने देखील बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की उघड्या डोळ्याने गर्भिणीनेच काय कोणीही ग्रहण बघू नये. ह्या ग्रहण बघण्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळा डोळ्यांना किंवा दृष्टीला इजा होऊ शकते गर्भिणीच्या. पण बऱ्याच वेळा असं म्हटलं होतं की गर्भिणीने ग्रहण बघितलं तर गर्भाला दृष्टी जाते वगैरे, तर याच्यामध्ये काही तथ्य नाही. गर्भाला काही होत नाही, पण गर्भिणीच्या दृष्टीला काहीतरी इजा होऊ शकते. हां, त्याच्यानंतर पुढचं सांगितलं जातं ते म्हणजे ग्रहण काळात काहीही खाऊ पिऊ नये. आता ग्रहण काळात काही खाऊ पिऊ नये हे बऱ्याच वेळा सांगितलं जातं, पण प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच वेळा हा ग्रहण काळ हा बऱ्याच वेळा कधी कधी बारा ते अठरा तास, कधी कधी चोवीस तासापर्यंत किंवा बारा ते अठरा तासापर्यंत लांबवला जातो शकतो. अशा वेळी अशा परिस्थितीत काहीच खायचं नाही, म्हणजे पाणी प्यायचं नाही किंवा काय खायचं नाही, असं केलं तर बऱ्याच वेळा पेशंटला किंवा गर्भिणीला डिहायड्रेशन होऊ शकतं, तिच्या शरीरातलं पाण्याचे प्रमाण हे कमी होऊ शकतो, हायपोग्लायसिमिया होऊ शकतो, म्हणजे तिच्या शरीरातली शुगर आहे ती कमी होऊ शकते, पित्त वाढू शकतं, पित्त वाढून डोकेदुखी होऊ शकतं, चक्कर येऊ शकते. त्यामुळं असं काही नाही की गर्भिणी काय कंपल्सरी काय खाऊ नये वगैरे असं काही नाही. या काळात गर्भिणी कंपल्सरी खावं खाल्लंच पाहिजे, कारण कसं आहे, गर्भिणीनं खाल्लं नाही तर शेवटी गर्भातला देखील प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे कंपल्सरी गर्भिणीने काही ना काहीतरी या काळात खाल्लं पाहिजे. हां, दुसरा त्याच्या पुढचा समज असा आहे की ग्रहण काळात अन्न शिजवू नये किंवा शिजवलेले अन्न खाऊ नये. आता बऱ्याच वेळा मगाशी सांगितलं तसं पूर्वी इलेक्ट्रिसिटी किंवा लाईट नव्हती. लाईट नसल्यामुळं कसं व्हायचं की घरात अन्न शिजवायचं झालं वगैरे तर ग्रहणाच्या काळात थोडासा अंधार पडल्यामुळे अन्न शिजवताना वगैरे काहीतरी प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो, त्यामुळे हे नियम केले होते. पण आत्ता आपल्या घरात सगळ्यांच्या इलेक्ट्रिसिटी आहे, लाईट आहे, त्यामुळं आपल्याला अन्न शिजवण्याशी काहीही प्रॉब्लेम नाही किंवा शिजवलेलं अन्न खाण्याची देखील काही प्रॉब्लेम नाही. हे आत्ताच्या आपण काळानुरूप लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रहण काळात बाथरूमला किंवा टॉयलेटला जाऊ नये. ॲक्च्युली बऱ्याच वेळा हे खूप चुकीचा समज आहे की ग्रहण काळात बाथरूमला किंवा टॉयलेट जाऊ नये. पूर्वीच्या काळात काय होत होतं की बाथरूम किंवा टॉयलेट हे घरात नसायचे, ते घराच्या बाहेर असायचे. तिथं जाताना म्हणजे घरापासून बरीच लांब असाय जायला लागायचं बाथरूमला किंवा टॉयलेटला, आणि अशा वेळी तिथं मगाशी म्हटलं तसंच पाय घसरण्याची किंवा ठिचकण्याची वगैरे शक्यता असायची, त्यामुळं हे नियम सांगितला होता. आत्ताच्या काळात प्रत्येकाचं बाथरूम किंवा टॉयलेट असेल हे घरात असतं, त्यामुळं बाथरूमला किंवा टॉयलेटला जा न जाण्याचा आत्ताच्या म्हणजे जगाशी जर बघितलं किंवा आत्ताच्या काळाशी बघितलं तर याला काही का म्हणजे हे करता येत नाही की कंपल्सरी जावं की ना जाऊ नये ह्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. कारण शक्यतो पुढचे म्हणजे काळानुरूप जसे बदल आपल्याला पाहिजेत तसे थोडेसे बदल घडवता येऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे गर्भिणीने झोपू नये किंवा आडवे होऊ नये. आता कंपल्सरी ह्या दिवसाच एक वेळ ग्रहण असेल तर ठीक आहे, म्हणजे सूर्यग्रहण असेल तर त्यावेळी ठीक आहे, थोडंसं प्रेग्नन्सीमध्ये स्त्रिया आहेत त्या थोडंसं कंट्रोल करू शकतात दुपारची झोप वगैरे. पण ज्यावेळी चंद्रग्रहण आहे, चंद्रग्रहणच्या वेळी रात्री जर जागरण केलं तर दुसऱ्या दिवशी पेशंटला पित्त होऊ शकतं, डोकेदुखी होऊ शकते. त्यामुळं असं अजिबात करू नका. प्रेग्नन्सीमध्ये कंपल्सरी दिवसाची दोन तासाची आणि रात्रीची आठ तासाची झोप ही गरजेची असते. त्यामुळं गर्भिणी स्त्रीने कंपल्सरी या काळात झोपलं पाहिजे. ग्रहण आहे म्हणून उगाच जागं राहू नका. त्याच्यानंतर पुढचं सांगितलेलं आहे ते म्हणजे ग्रहण काळात काही चिरू किंवा कापू नये, त्यामुळं गर्भाचे ओठ फाटतात असं काय काही जण म्हणतात. ॲक्च्युली गर्भाचे ओठ फाटण्याचा आणि ग्रहणाचा काही एक संबंध नाही. पहिली गोष्ट की गर्भाचे ओठ फाटणे किंवा बाकीचे व्यंग असतात गर्भामध्ये, हे जनुकामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे होतो. गर्भ ग्रहणाचा आणि त्याचा काहीही संबंध येत नाही. बऱ्याच वेळा आपण असे बघितलेले असतात की ग्रहण नसताना देखील सगळे ग्रहण पाळून देखील बऱ्याच वेळा असे ओठ फाटलेले वगैरे पेशंट येतात आणि ज्यांनी ग्रहण पाळलेलं नाही त्यांना तर काहीच होत नाही. बऱ्याच वेळा होतं. आम्ही आता कधी कधी तर मजेत म्हणतो, म्हणजे हे सगळ्या गोष्टी होतात ना या फक्त भारतामध्ये होतात आणि त्यामध्ये सुद्धा हिंदू लोकांनाच होतात. हे मुस्लिम आहेत त्यांना होत नाहीत किंवा ख्रिश्चन आहेत त्यांना होत नाहीत. भारताच्या बाहेर जे देश आहेत बाकीचे देश तिथं तर कुठं कोणच ग्रहण पा पाळत नाही, त्या बाळांना काही होत नाही, त्या बाळांच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाहीत. हे असं नसतं. कसं आहे की एक नियम आहे हा जगातल्या सगळ्या प्राण्यांच्यासाठी सेम असतो. कोविड आला कोविड आला आपण दोन आता एकोणीसला बघितला तर कोविड आला त्यावेळी तो जगामध्ये सगळ्यां सगळीकडे सारखाच पसरला ना, की भारतामध्येच फक्त त्याचा असर झाला, बाकीच्या देशामध्ये असर झाला नाही असं नसतं ना. एक नियम आहे हा मनुष्य जातीसाठी सगळ्यांच्यासाठी सेम असतो. त्यामुळे ग्रहणाचे जे इफेक्ट आहेत ते फक्त भारतातच दिसतात आणि बाकीच्या देशात दिसत नाही असं थोडंच आहे. त्यामुळे असं काही नसतं, हे सगळं जनुकीय रचनेमुळे होतं, जे बाळामध्ये व्यंग वगैरे तयार होतं. आणखी एक तसंच एक आहे की ह्याच्यात ग्रहणाच्या काळात सुईमध्ये दोरा वगैरे ओवू नये, त्यामुळे बाळाच्या हृदयाला होल होतं. हे देखील तेवढंच हास्यास्पद आहे. याच्यामध्ये काहीही तथ्य नाही की कंपल्सरी तुम्ही असं म्हणजे बाळाच्या हृदयामध्ये होल वगैरे असणं हे टिपिकल जनुकीय संरचनेतील काय ते बदल झालेला असतो त्याच्यामुळे होतं आणि ह्या शारीरिक व्यंगांचा आणि ग्रहणाचा काही एक संबंध नाही. आता आपण सगळं बघितलं. आता हे एवढं सगळं बघितलं, याच्या पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आता एवढं बघितल्यानंतर मी सहज असंच बघूया म्हटलं की आपण एवढं सगळ्या ह्या इतक्या म्हणजे प्रथा आहेत, गैरसमज असे काय असतील, तर पूर्वीच्या ग्रंथामध्ये वगैरे काहीतरी दिला असेलच. आपलं जिथं शास्त्र म्हणजे वैद्यकीय शास्त्र आपल्या भारतामध्ये जे तयार झाले ते म्हणजे आयुर्वेद शास्त्र, याच्यात कुठे ना काही ना काहीतरी उल्लेख असेलच म्हटलं, म्हणून सहज चाळायला गेलो पुस्तकं. तर मला खूप आश्चर्यकारक गोष्ट समजली हे चाळत असताना. म्हणजे जे आयुर्वेदाचे मुख्य तीन ग्रंथ आहेत म्हणजे चरक संहिता, सुश्रुत संहिता आणि अष्टांग हृदय, हे तीन आयुर्वेदाचे मुख्य ग्रंथ मानले जातात. ह्या तिन्ही ग्रंथामध्ये ग्रहण पाळावा असा एक देखील नियम नाही किंवा ग्रहणाच्या वेळी हे हे करू नये किंवा या या गोष्टी करू नयेत असा कुठलाही नियम दिलेला नाही. याच्या उलट या तिन्ही ग्रंथामध्ये म्हणजे गर्भोपघातकर भाव किंवा गर्भाला इजा करणारे भाव असे जे सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये उपवास करणे किंवा उपाशी राहणे, जास्त वेळ उपाशी राहणे याच्यामुळे गर्भाला इजा होऊ शकते असं आलेलं आहे. रात्री जागरण केल्यामुळे गर्भाला इजा होऊ शकते असं आलेलं आहे. त्याच्याशिवाय म्हणजे तुम्ही टॉयलेटला किंवा बाथरूमला वेळेवर न जाणे याच्यामुळे गर्भाला इजा होऊ शकते असं आलेलं आहे. म्हणजे हे जे आपण शास्त्रशुद्ध बघतो तसं तेच शास्त्रशुद्ध आलेलं आहे की या गोष्टी कधीही पाळायच्या नाहीत ग्रहणामध्ये. हां, ग्रहणाचा उल्लेख फक्त काश्यप संहिता या ग्रंथामध्ये आलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा नियम फक्त दोनच सांगितलेले आहेत. एक नियम सांगितलेला आहे काश्यप संहिताने की ग्रहण हे गर्भिणी स्त्रीने बघू नये. आता गर्भिणी स्त्रीने बघू नये, मागाशी देखील बघितले, ग्रहण हे गर्भिणी स्त्रीने बघायचंच नाही कंपल्सरी. कारण का, ग्रहण हे गर्भिणी स्त्रीने बघितले तर तिच्या डोळ्याला इजा होऊ शकते, पण त्याच्यात सुद्धा कुठं बाळाच्या डोळ्याला इजा होऊ शकते असं आलेलं नाही. ग्रहण हे गर्भिणी स्त्रीने बघू नये एवढं सांगितलेलं आहे. आणि त्या काळात काश्यप संहितेत दुसरा नियम आलेला आहे तो म्हणजे त्या काळात गर्भिणी स्त्रीने काय करावं तर होम हवन किंवा पूजापाठ करावे. हा नियम का आलेला आहे तर ग्रहणाच्या काळी आता बरेच आता जसे समज आहेत, आता आपल्या एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहेत, सगळ्या गोष्टी म्हणजे टेक्नॉलॉजीनं कळा कळत आहेत. त्यावेळी तर काहीच माहीत नव्हतं की अंधार कशामुळे होतो, काय होतो. त्यात बऱ्याच ह्या ग्रंथामध्ये राहू केतू वगैरे ह्या राक्षसांचा वगैरे भीती असायची, त्यामुळं थोडंसं टेन्स वातावरण असायचं किंवा गर्भिणी थोड्या भीतीखाली असायच्यात. त्यामुळं त्यांची भीती थोडी कमी करण्यासाठी किंवा त्यांच्या मनाला मनशांती येण्यासाठी म्हणून त्यांना सांगितलं होतं की होम हवन किंवा पूजापाठ करावे. याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही कारण नाही याच्यामध्ये. आपल्याला आठवतं की आपल्याला म्हणजे फार पूर्वी एक आम्हाला तर शाळेत होता एक धडा की आमचे ग्रहण अजून सुटलेले नाही असा गोपाळ गणेश आगरकरांचा एक धडा आपल्याला होता. गोपाळ गणेश आगरकरांनी हा साधारणतः लेख लिहिला होता हा एकशे वीस वर्षापूर्वी. एकशे वीस वर्षापूर्वी ते म्हटले होते की आमचे ग्रहण अजून सुटलेले नाही. आपल्याला आत्ता देखील तेच म्हणावं लागतं की आमचे ग्रहण अजून सुटलेले नाही. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.